दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सांगतो, जोपर्यंत ही मॅडम निलंबित होत नाही तोपर्यंत मराठा समाज हा, मराठा समाज नाही तर खतवड ग्रामस्थांचा मराठा समाज.
सर्वे होणार नाही. यांच्यावर कारवाई करा. मी काय म्हणतो, हा जी आर कलेक्टर नाही, तुमच्या मागे याचा नाही.
दिंडोरी तालुक्यातील खतवड येथील जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका यांचा मनमानी कारभार सुरू असल्याचं समोर आलंय. मुख्याध्यापिका या गेल्या अनेक वर्षापासून आपला मनमानी कारभार करत असल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात आला आहे. त्यातच दिनांक तेवीस जानेवारी रोजी राज्य मागासवर्ग आयोगामार्फत होत असलेल्या मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गातील नागरिकांचे सामाजिक व शैक्षणिक मागासलेपण तपासण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा परिषद शाळांमधून शिक्षकांची नेमणूक केली असताना खतवड येथील मुख्याध्यापिका यांनी जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश जुगारून या आदेशाला केराची टोपली दाखवल्याने एकच खळबळ उडाली आहे. खतवड येथील तीन शिक्षकांची सर्वेक्षणासाठी नेमणूक करण्यात आली असताना मुख्याध्यापिकांनी शिक्षकांना सर्वेच्या कामकाजासाठी जाण्यास हरकत घेतली व पहिल्याच दिवशी एकही शिक्षक सर्वेक्षणासाठी गावात पाठवला नसल्याने ग्रामस्थ संताप व्यक्त करतायत.
सध्या अ, महाराष्ट्रात जरांगे पाटलांनी जे मराठा आरक्षणासाठी आंदोलन चालू केलं आहे आणि त्यासाठी ते मुंबईकडे अ, जात आहे, तर या सगळ्या याची दखल घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी साहेब यांनी महाराष्ट्र मागास आयोगाच्या वतीने जो सर्वे चालू केलेला आहे, ह्या सर्वेची काल खतवड गावात सुरुवात होत असताना येथे ते- जे चार कर्मचाऱ्यांची नेमणूक झाली होती त्यात अ, जिल्हा परिषदेचे तीन शिक्षक आणि ग्रामसेवक मॅडम, तर त्या सर्वेला सुरुवात होत असताना तर मॅ मुख्याध्यापक मॅडम जाधव यांनी त्या सर्वेमध्ये काल शिक्षकांना व आपण पहिले शाळेची गुणवत्ता बघा नंतर सर्वेला जा असे सांगून ह्या कामात जो अडथळा आणलाय काल, आणि या सर्वेला एका बाजूने जर चांगलं पाहिलं तर सरकारी कामातच एक अडथळा त्यांनी निर्माण केला. काल ग्रामस्थांनी त्यांना विनंती करूनही त्यांनी काल दिवसभर गावात सर्वे होऊ दिला नाही. याची शासनाने कुठेतरी दखल घेतली पाहिजे आणि त्या मुख्याध्यापक मॅडम ज्या आहे यांच्यावर कुठेतरी कारवाई झाली पाहिजे असा पूर्ण गावाच्या वतीने आणि सकल मराठा समाजाच्या वतीने एक मी विनंती करतो आणि याच्यावर लवकरात लवकर मॅडमवर कारवाई व्हावी ही मी एक इच्छा व्यक्त.
महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाच्या वतीने जो सर्वे चालू आहे, कालपासून तेवीस जानेवारीपासून जो सर्वे चालू केला, त्या सर्वेनुसार आमच्या खतवड गावामध्ये काल सर्व ग्रामस्थ आम्ही हजर राहून सर्वेसाठी सुरुवात केली. त्यासाठी आमचे जिल्हा परिषद शिक्षक आणि ग्रामसेवक मॅडम या चार लोकांना ते काम दिलेलं होतं. त्या कामासाठी आम्ही सर्व लोक त्या कामाला मदत करण्यासाठी एकत्र येऊन त्या कामाला सुरुवात केली होती. परंतु आमच्या जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका जाधव मॅडम यांनी अत्यंत तातडीनं शिक्षकांना ते काम बंद ठेवून आणि शाळेमध्ये बोलावून घेतलं आणि ते काम बंद करून पहिलं शाळेची गुणवत्ता बघा आणि त्यानंतर आपलं जे बाकीचं काम आहे ते करा. आता हा जो आदेश आहे हा कलेक्टर साहेबांचा आदेश असल्यामुळं त्यांनी त्या आदेशाचं उल्लंघन करून शासकीय कामामध्ये अडथळा आणून आमच्या गावाचा सर्वे दोन दिवसासाठी थांबून ठेवला. त्यामुळं आमच्या गावकऱ्यांना ती भरपूर अशी अडचण आलेली. त्याच्यामुळं सगळेच गावकरी आमचे संतप्त होऊन त्या मॅडमांची, जाधव मॅडमांची, मुख्याध्यापक मॅडमांचं निलंबन करण्याची सगळ्यांचीच मागणी. याच्या आधी पण त्यांच्या तक्रारी खूप आलेल्या होत्या, परंतु आमच्या गावकऱ्यांनी त्या सगळ्या पाठीमागे टाकल्या. परंतु इथं एक समाजाचा विषय असल्यामुळं आणि आज मराठा आरक्षण हा मुद्दा मुंबईपर्यंत जाऊन पोहोचलाय, दिल्लीपर्यंत जाऊन पोहोचलाय आणि आज सकल मराठा समाज प्रत्येक जण प्रत्येकाची तळमळ या आरक्षणाबद्दल आहे. अशा वेळेत त्या मॅडमांनी त्या कामाला कुठंतरी अडथळा आणला तर आमचं सर्व खतवडकरांच्या वतीनं त्यांचं निलंबन झालं पाहिजे अशी आमची सगळ्यांची मागणी.
दरम्यान संबंधित मुख्याध्यापिका यांना नक्की हवाई तरी काय, नेहमीच मनमानी कारभार करत असणाऱ्या या मुख्याध्यापिकेवर निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थ करतायत.
सांगतो, जोपर्यंत ही मॅडम निलंबित होत नाही तोपर्यंत मराठा समाज हा मराठा समाज नाही तर खतवड ग्रामस्थांचा मराठा समाज हा आंदोलन करील.
खतवड गावचा सर्वे सर्वे होणार नाही. सकल मराठा समाज
ही मॅडम निलंबितच झाली पाहिजे. खतवड ग्रामस्थांच्या आणि सकल मराठा समाजाच्या वतीने विनंती करतो आम्ही.
स्वतःला मराठी म्हणायचं.
याबाबत प्रांताधिकारी, गटविकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. तसेच संबंधित मुख्याध्यापिकेवर शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणीही करण्यात येते. सदर मुख्याध्यापिकेवर निलंबनाची कारवाई न झाल्यास गावकऱ्यांनी आंदोलन व उपोषणाचा इशारा दिला असून सर्वेक्षणामध्ये अडथळा आणणाऱ्या मुख्याध्यापिकेवर कारवाई होणार का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.